नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
नीट पेपर फुटी प्रकरणातील दोन्ही आरोपींना सीबीआयच्या कस्टडीत देऊ नये, लातूर कोर्टात आरोपीच्या वकिलांचा युक्तिवाद, कोर्टाने निकाल राखून ठेवला. लातूरशी संबंधित नीट पेपरफुटी प्रकरणाला आज दोन जुलै रोजी वेगळेच वळण मिळाले आहे. नीट पेपरफुटी प्रकरणी पोलीस कोठडीत असलेले जलील पठाण व संजय जाधव या दोन्ही आरोपींची कोठडीची मुदत आज संपल्याने आरोपींना आज लातूर कोर्टामध्ये हजर केले तेव्हा सीबीआयने आरोपीची सीबीआय कस्टडी कोर्टाकडे मागितली तेव्हा नीट पेपरफुटी प्रकरणातील त्यांचा सहभाग स्पष्ट होईपर्यंत त्यांना सीबीआयच्या कस्टडीमध्ये देऊ नये. आजपर्यंत पोलिसांनी केलेल्या तपासाची कागदपत्रे सीबीआयला द्यावीत, मात्र आरोपींची कस्टडी देण्यात येऊ नये, असा युक्तिवाद आरोपीचे वकील ॲडव्होकेट बळवंत जाधव यांनी लातूर कोर्टामध्ये न्यायाधीशासमोर केला. त्यामुळं याबाबतचा निकाल कोर्टाने राखून ठेवला असून यावर कोर्ट आज किंवा उद्या निकाल देऊ शकते. सदरचे नीट प्रकरण लातूर पोलिसांकडून सीबीआयकडे हस्तांतरण करण्याची प्रक्रिया काल एक जुलै रोजी झालेली आहे. मात्र आरोपींचा प्रत्यक्ष ताबा सीबीआयकडे देण्यात आलेला नाही. त्यामुळं आता लातूर कोर्ट या युक्तिवादा वादावर काय निकाल देते याकडे सगळ्यांचे लक्ष लागून आहे.
या प्रकरणामध्ये, नीट एक्झाम स्कॅन्डल या प्रकरणामध्ये महाराष्ट्र शासन, A T S, Shivajinagar police station आणि सी बी आय तपास कुणी करायचा आणि काय करायचा यामध्ये आज तागायत वाद चालू. ए टी एसनी पहिला सुरू केलं दोन दिवस, पुन्हा शिवाजीनगर पोलीस स्टेशननी कोर्टासमोर यांना हजर करून त्यांची चौकशी केली आणि त्यांना सोडून दिलं. परंतु त्यानंतर शिवाजीनगर पोलीस स्टेशननी ताब्यात घेतलं आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशननी ताब्यात घेऊन कोर्टात हजर करून पोलीस कस्टडी घेतली आणि इन्व्हेस्टिगेशन केलं. आणि त्याच्यानंतर आता सी बी आय आली आणि सी बी आय म्हणते की हे फक्त मीडिया ट्रायल होत आहे. सी बी आय आली आणि सी बी आय सांगते की आमच्या ताब्यामध्ये द्या. आता कोर्टासमोर आम्ही सांगितलं की आम्ही नीट एक्झामिनेशन घेणारी जी संस्था आहे त्याचा मी कुठलाही सदस्य नाही, मी त्याचा मॉडरेटर नाही आहे, पेपर मॉडरेट केला नाही, मी मार्कशीट तयार करत नाही, मी त्या संस्थेमध्ये कुठेही काम करत नाही. मी जिल्हा परिषद शिक्षण संस्थेमध्ये असलेला साधा शिक्षक आहे आणि त्यामुळं माझ्या मोबाईलमध्ये काय सापडलं आणि मी कुणाशी बोललोय हे आजही अंधारामध्ये भुई थप थोपडतायत हे लोक. त्यांना काहीच आमच्याकडनं मिळालं नाही. माझे मोबाईल जप्त झालेले आहेत, माझं कार्यालयातील कपाट जप्त झालेलं आहे, माझे बँक बँक अकाउंट जप्त झालेले आहेत आणि त्यामुळं आणि माझ्याकडे सात दिवसामध्ये पोलिसनी जी चौकशी केली आहे ते सर्व चौकशीचे कागदपत्र सी बी आयकडे द्यावे. माझ्या फिजिकल कस्टडीची आज गरज नाही आणि त्यामुळे ते देऊ नये असं आम्ही कोर्टासमोर सबमिशन केलं आहे. सी बी आयने सांगितलं की आजच आम्ही कालच हे आरोपी ताब्यात घेतलेत आणि आम्हाला फर्दर इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे, गुन्हा सिरियस आहे, देश पातळीवर होत आहे आणि सगळ्या देश पातळीवर हे जे चर्चा होते त्यामुळे आमच्या ताब्यामध्ये द्यावं.
देश पातळीवर चर्चा होते आहे, संसदेमध्ये विषय घेतला जातो, विधानसभेमध्ये घेतला जातो, म्हणून कुणी आरोपीला कस्टडी देता येत नाही. त्याचा त्या गुन्ह्यामध्ये काय इन्व्हॉल्वमेंट आहे, काय हात आहे हे पाहिल्याशिवाय कस्टडी देता येत नाही, असं कोर्टासमोर आम्ही सबमिशन केलेलं आहे. कोर्टाने दोन्ही बाजू ऐकून घेऊन आपला निकाल राखीव ठेवलेला आहे. ते आता थोड्या वेळात देतील किंवा सकाळी देतील.